आज आपण पाहणार आहोत खमंग कुरकुरीत कोथिंबीर वडी. तुम्ही या पद्धतीने वडी बनवली ना आणि खाल्ली ना, तुम्हाला पुन्हा पुन्हा खावीशी वाटेल. अगदी सोप्या पद्धतीने आपण कोथिंबीर वडी तयार करणार आहोत. फारच थोड्या साहित्यामध्ये झटपट तयार होते.
चला तर पाहूया रेसिपी.
नमस्कार, मी रसिका, तुमचं सगळ्यांचं Rasu chi Rasoiमध्ये मनापासून स्वागत. साहित्य पाहूया.
इथे एक जुडी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर निवडून कोथिंबीरीचे पान आणि एकदम कवळी देठं असतात ना, तेच घेतली आहे. नंतर एका डिशमध्ये 2 हिरवी मिरची, 5 ते 6 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, धना आणि जिरे, 1/4 चम्मच हिंग, 1 चम्मच तीळ, अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच लाल तिखट, चवीपुरतं मीठ, 1 कप बेसन आणि 1/4 कप तांदूळ पीठ.
सर्वात आधी एका मिक्सरच्या भांड्यात डिशमध्ये काढलेला मसाला जाडसर फिरून घेऊया. हे फिरून घेतलेला मसाला बाजूला ठेवूया आणि कोथिंबीर स्वच्छ 2 पाण्याने धुवून थोडी कोरडी करून घेतली आहे. ही कोथिंबीर थोडी थोडी हातात घेऊन बारीक चिरून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने.
साहित्याची लिस्ट डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे.
सगळी कोथिंबीर चिरून घेतली आहे. आता एक परात घेऊ. यामध्ये आपण घेतलेला बेसन, तांदूळ पीठ, नंतर तीळ, हळद, मीठ, लाल तिखट आणि थोडी हिंग. नंतर वाटून घेतलेला मसाला घालूयात. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात.
ज्या कपाने आपण बेसन मोजून घेतला होता त्याच कपाने आपण कोथिंबीर मोजून घेणार आहोत. तर या प्रकारे असं दाबून दाबून कप भरायचा आहे आणि इथे मी 2.5 कप कोथिंबीर घेतली आहे. हे छान मिक्स करूया आणि थोडं थोडं पाणी घालत थापण्यायोग्य पीठ भिजवून घेऊया. या दिवसात बाजारात छान कोथिंबीर येते आणि कोथिंबीर थोडी स्वस्त पण झाली आहे. कोथिंबीर आणा आणि या मेजरमेंटनी कोथिंबीर वडी करून पहा. वडी फसणार नाही, मी खात्री देऊन सांगते, आणि छान कुरकुरीत वडी होईल. तर तुम्ही पाहू शकता पीठ जास्त घट्ट किंवा जास्त पातळ नाही आहे, आपल्याला ताटात व्यवस्थित थापता येईल असं पीठ मी तयार केलेलं आहे. वडी थापण्यासाठी इथे मी केक टीन घेतला आहे. यामध्ये थोडं तेल टाकू आणि टीनला सगळीकडे तेल व्यवस्थित लावून घेऊ. तुमच्याकडे असा केक टीन नसेल तर तुम्ही ताटात पण वड्या थापू शकता. टीनमध्ये आपण तयार केलेलं पीठ टाकूया आणि बोटाच्या साहाय्याने व्यवस्थित थापून घेऊया. जाड पातळ न करता एकसारख्या वड्या थापून घेऊया.
पहा, थापून झालं आहे. हे स्टीम करायला ठेवूया. त्यासाठी कढईमध्ये पाणी ठेवले आहे. कढईमध्ये हा असा स्टँड ठेवला आहे. यावर हा टीन ठेवूया आणि झाकून मध्यम आचेवर 15 मिनिटं स्टीम करून घेऊया.
15 मिनिटांनंतर पाहूया तर वडी छान स्टीम झाली आहे. भांडं थोडं गार करून घेऊया, म्हणजे वडी आपली पटकन निघेल. भांडं थोडं गार झालं आहे. ही वडी मी ताटात काढून घेत आहे. तर पाहू शकता बघा किती छान वडी आपली बनून तयार आहे. वडी चौकोन तुकड्यांमध्ये आपण कट करून घेणार आहोत.
तुम्ही वजन कमी करत असाल तर वड्या न तळता या स्टेपला स्टीम केलेल्या वड्या पण खाऊ शकता. तेलामध्ये एक एक वडी टाकून तळून घेऊया.
गॅसची फ्लेम मध्यमच आहे. छान कुरकुरीत होईपर्यंत वडी तळून घेऊया. पाहू शकता याच पद्धतीने आपण सगळ्या वड्या तळून घेऊया. वड्या तळून झाले की टिश्यू पेपरवर काढूयात, म्हणजे एक्स्ट्रा जे तेल असेल ते निघून जाईल. आपल्या सगळ्या वड्या तळून झाल्या आहेत. चला वडी तोडून पाहूया. वाव, बघताच तोंडाला पाणी सुटलंय. किती छान वड्या तयार आहेत. आमच्याकडे कोथिंबीर वड्या सगळ्यांना फार आवडतात. तळता तळताच अर्ध्या वड्या संपल्या पण आहेत.
आवाजावरून तुमच्या लक्षात येतच असेल आपली कोथिंबीर वडी किती कुरकुरीत झाली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं मत, प्रश्न किंवा वड्याबद्दलच्या आठवणी खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.